नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. भाग्यविजय आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत कुंडली आणि संतती योग या विषयावर आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
सरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी थोडक्यात त्यांची ओळख करून देते. सरांना या क्षेत्रातला जवळपास 20 ते 25 वर्षांपेक्षाही जास्त काळाचा अनुभव आहे. तसंच सरांच्या 3 पिढ्या या ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात पारंगत आहे. सरांचा रत्नशास्त्रावर सुद्धा विशेष असा अभ्यास आहे. तसंच सरांनी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या विषयात PhD ही पदवी संपादित केलेली आहे. तसंच सरांना या क्षेत्रातल्या उल्लेखनीय कार्याबद्दल अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशा प्रतिष्ठित पुरस्कारांनी गौरवान्वित करण्यात आलेला आहे. तसंच पुणे, ठाणे, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर इथं सुद्धा सरांची कार्यालयं आहेत. या सगळ्यांचे नंबर्स तुम्ही आता सध्या स्क्रीनवर पाहताय, यावर तुम्ही संपर्क साधू शकता आणि सरांची अपॉइंटमेंट घेऊन सरांना तुमच्या मनातले सगळे प्रश्न, तुमच्या कुंडलीविषयी, पुढच्या भविष्याविषयीचे सगळे प्रश्न विचारू शकता. तसंच ऑनलाईन मार्गदर्शनसुद्धा सर करतात, ऑफलाईनसुद्धा तुम्ही सरांना भेटू शकता. चला तर मग आता जाणून घेऊयात संतती योग आणि कुंडली याबद्दल आपण जाणून घेऊयात. सर, सगळ्यात आधी कुंडली आणि संतती योग याचा संबंध आहे का?
नेहा, महत्त्वाची गोष्ट काय की कुंडली आणि संतान योग <clears throat> याचा एक परस्पर संबंध इतका व्यवस्थित आहे की आपल्या जे शास्त्र आहेत त्या शास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्र जे आहे त्याला आपण वेदाचं उपनयन समजतो, म्हणजे वेदाचा एक डोळा आपण त्याला मानतो. आणि ज्योतिषशास्त्र जे आहे ना ते मार्गदर्शक शास्त्र आहे. आणि जे आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर आपण कोणत्या ना कोणत्या प्रश्नानं ग्रासलेला असतो किंवा एखादा प्रश्न आपल्याला पडलेला असतो, त्यातून आपल्याला तो प्रश्न सोडवायचा कसा किंवा त्याचा मार्ग कसा काढायचा यासाठी हे शास्त्र आपल्याला उपयोगी पडत असतं. जसं की लग्नाच्या वेळेस असेल, करिअरच्या वेळेस असेल किंवा संतांच्या बाबतीमध्ये असेल, तर हे शास्त्र त्या त्या वेळेला आपल्याला त्यांच्या ग्रहांच्या स्थितीवरून आणि कुंडलीमध्ये जी ग्रहांची रचना आहे किंवा ग्रह स्थापित आहेत आपल्या, त्याच्यानुसार ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात. तर जसं आपण विवाहासाठी पाहतो की सप्तम स्थान फार महत्त्वाचं आहे की त्याच्यामध्ये आपण पाहतो की आपला लाईफ पार्टनर कसा असणार आहे आणि तो कसा मिळणार आहे किंवा आपलं वैवाहिक जीवनातला जोडीदार आपल्याला कसा मिळू शकतो, हे आपण सप्तम स्थानावरून पाहतो. चतुर्थ स्थान जे आहे त्याच्यानं आपण कुटुंबाची स्थिती, कौटुंबिक सुख काय असणार आहे आपल्याला, तर आपल्या जीवनामध्ये कौटुंबिक, वैवाहिक आणि संतती सुख हे फार महत्त्वाचे सुख आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपलं करिअर, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. महत्त्वाचं की जेव्हा संततीचा विचार येतो तेव्हा उभयंतामध्ये म्हणजे वधू-वर किंवा पती-पत्नी याच्यामध्ये दोघांची पत्रिका पाहणं फार गरजेचं असतं. आणि दोघांच्या कुंडलीतलं जे पंचम स्थान आहे की ज्याला आपण संततीचं स्थान म्हणतो, की त्याच्यातून आपल्याला संतती सुख समजत असतं, तर त्याचा विचार आपण पहिल्यांदा करतो की त्या स्थानामध्ये नेमकी ग्रहांची स्थिती काय आहे.
तर त्याच्यानंतर आपल्याला कळू शकतं की आपल्याला संततीचे योग आहेत का नाहीत, मग असेल तर ते कसे असणार आहेत, मग मुलं असणार आहेत का मुली असणार आहेत, जे काही असेल तर ते आपण ते एक गणिती शास्त्र आहे आणि त्याच्यावरून ते गणित करून आपण ते प्रिडिक्शन काढत असतो आणि ते शक्यता वर्तवत असतो. आणि त्यानुसार जर आपले प्रयत्न असतील, कसं असतं की योग हे बरेचदा येतात, पण त्यावेळेला आपले प्रयत्न पण तेवढेच महत्त्वाचे असतात की प्रयत्नच नसतील तर योग येऊन जातात.
होय, होय.
तर त्यावेळेला ते योग कधी आहेत, त्यावेळेस तुम्ही कोणत्या वेळेस ते प्रयत्न केले पाहिजेत आणि ते जे काही इच्छित आपल्याला लाभ घ्यायचा आहे, जे फळ आपल्याला प्राप्त करायचं आहे, ते आपण कुंडलीतल्या मार्गदर्शनानुसार आपण ते घेऊ शकतो. त्यासाठी जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं असतं. काय होतं, मी आजकाल पाहतो बरेच जण की आजकालच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण करिअरच्या मागे लागलेला आहे, भौतिक सुखाच्या मागे लागलेला आहे आणि ह्या ज्या गोष्टी आहेत की आपण ज्याला वैवाहिक सुख म्हणतो, कौटुंबिक सुख म्हणतो आणि संतान सुख आहे, तर हे जे सुख आहेत ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं त्यांना स्टॅबिलिटी, पैसा कमवणं, प्रॉपर्टी घेणं किंवा भौतिक सुख आपल्या उपभोगणं, ह्या गोष्टीकडे सगळ्यांचा जास्त कल आहे. आणि मग काय होतं की बरेचदा एक तर आजकाल लग्नाचं वय उशिरा झालेलं आहे की मी पाहतो की आजकाल सहसा 26-27च्या नंतर लग्न होतात, मुलीचे असो का मुलाचे असो. तर बरेचदा जर आजकाल तर असे पण 30, 32, 33पर्यंत पण तिशी ओलांडून जाते, लग्न होत नाही.
तिशीही ओलांडते.
मग पुढची प्लॅनिंग काय असते की लग्न झाल्यानंतर 1 वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात संतती होणं गरजेचं असतं. मग ते होत नाही किंवा तेव्हा त्यांची प्लॅनिंग असते, मग त्यावेळेला ते योग येऊन गेलेले असतात. मग नंतर पुढे जेव्हा ते प्रयत्न करतात तेव्हा ते होत नाही. किंवा मेडिकल सायन्स पण आज पण एवढं पुढे गेलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना वाटतं की आपण कोणती ट्रीटमेंट घेतली की आपल्याला ते होऊ शकतं, कारण आजकाल सरोगसी मदर आहे, IVF आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर तरी पण तुला एक सांगतो महत्त्वाची गोष्ट की माझ्याकडे असे क्लायंट आहेत की त्यांच्याकडे पैशाला काही कमी नाही आहे, त्यांच्याकडे कोणत्याच गोष्टीला कोणतीही कमी नसतानाही त्यांनी हे सगळे मेडिकल प्रयत्न केले सगळे, तरी पण संतती योग त्यांना मिळत नाही किंवा संतती त्यांना होत नाही. याच्या मागे कारण असतं की आपल्या पत्रिकेतल्या सप्तम स्थानाशी संबंधित ग्रहांची स्थिती काय आहे, दोघांच्या कुंडलीमधला शुक्र कसा बसलेला, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण बारकाईनं विचार करून अभ्यास करून मग आपण त्यांना ते सांगू शकतो की तुमच्या पत्रिकेमध्ये संतती सुख किंवा संतती योग कधी आहे, आपण ते जाणून घेऊ शकतो.
सर, कुंडलीतली राशी किंवा कुठली ग्रहदशा किंवा कुठल्याही ग्रहाची बाधा असेल किंवा मग कुंडलीतलं आपलं लग्नस्थान किंवा मग आणखी मंगळाची स्थिती, हे सुद्धा कारक आहे किंवा यामुळे सुद्धा हे सुद्धा कारणीभूत आहे आपली संतती प्राप्त किंवा संतती योगाच्या किंवा संततीच्या प्राप्तीत येण्यात?
कसं असतं की जसं एखाद्या आपल्या शरीरामध्ये जसे सगळे अवयव आपल्याला सगळे परफेक्ट लागतात, तसेच आपल्या कुंडलीतले ग्रहांची स्थितीसुद्धा सगळे चांगली असणं गरजेचं असतं की मिनिमम 70% तरी ग्रहांची स्थिती चांगली असणं गरजेचं असतं. जेव्हा एखादा प्रश्न आपल्याकडे येतो किंवा मी एक ॲस्ट्रॉलॉजर म्हणून जेव्हा मी एखाद्या जातकाची किंवा एखाद्या क्लायंटची पत्रिका पाहतो ना, त्यांनी जर मला विचारलं की मला संतती लग्नाला 2 वर्ष झालेत किंवा 5 वर्ष झालेत, 7 वर्ष झालेत, 13 वर्ष झालेत, 12 वर्ष झाले, असे बरेच जण माझ्याकडे येतात की संततीसाठी आम्ही प्रयत्न करतोय पण आम्हाला संतती होत नाही. अशा वेळेला काय की त्यांच्या कुंडलीतल्या ग्रहांची सगळ्या स्थिती बघावं लागते आणि त्यातल्या त्यात कोणत्या ग्रहाचा संबंध त्यांच्या सप्तमाशी येतोय.
सप्तम हे संतान सुखाचं स्थान आहे. तर याच्यातलं मंगळ असेल, शुक्र असेल, रवी असेल, शनी असेल, कोणताही ग्रह. आता बरेचदा मी पाहतो की सप्तमात शनी, पंचम स्थानामध्ये शनी जेव्हा येतो तर तेव्हा तिथे संततीला विलंब लागतो, किंवा राहू असेल तिथं तर तिथंसुद्धा विलंब लागू शकतो. तर असे जे नेमकं दोघांच्या पत्रिका पाहाव्या लागते, कारण संतान सुख हे दोघांच्या प्रयत्नानं मिळणारं सुख आहे. तर त्यासाठी दोघांची पत्रिका पाहावं लागते की नेमकं त्याच्यामध्ये अनेक दोष पण असतात, काही योग असतात पत्रिकेमधले की त्याच्यामुळे सुद्धा बरेचदा संतान सुख आपल्याला मिळत नाही ज्यावेळेस पाहिजे असतं त्यावेळेला. तर हे जे सगळे ग्रह आहेत, म्हणजे तिथे मंगळ असेल, मंगळ पण पापग्रह आहे, सूर्य पण पापग्रह आहे, शनी पण पापग्रह आहे. तर ह्या सगळ्या ग्रहांचा विचार आपल्याला करावा लागतो आणि त्याच्यानुसारच आपण ते ठरवू शकतो की भविष्यामध्ये ह्यांना जे काही सुख मिळणार आहेत संतांच्या बाबतीमधले तर ते कसे असणार आहेत आणि ते खरंच मिळणार आहेत का नाही. मग बरेच जण असं असतं की काही लोकांना मेडिकल ट्रीटमेंटशिवाय ते होत नाही, काही लोकांना काही न करताही होतात, संतती भरपूर असतात त्यांना आणि ते त्याची प्लॅनिंग पण करत नाहीत.
होय.
तर हे जे योग असतात ना, मग त्यांच्या सप्तमाशी संबंधितल्या ग्रहांची स्थिती काय आहे, तिथे कोणते शुभ ग्रह आहेत, कोणते पाप ग्रह आहेत, तिथला स्वामी कोणत्या ग्रहाच्या सानिध्यात बसलेला आहे आणि त्यासोबतच त्यांच्या दोघांच्या पत्रिकेमध्ये जे एकमेकाचे लाईफ पार्टनर असतात दोघांच्या पत्रिकेमध्ये हे स्थान पंचम स्थान, सप्तम स्थान हे पाहणं गरजेचं असतं. त्यासोबतच तिथला जो स्वामी कोणत्या स्थानामध्ये बसलेला आहे, त्याच्यावर कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे आणि वर्तमान स्थितीतले त्यांचे ग्रहमान काय बोलत आहेत हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं असतं. आणि त्यानुसार आपण माझ्या मते जाणकार ज्योतिषाचा आपण सल्ला घेतला तर तो तुम्हाला चहूबाजूने विचार करून, म्हणजे वर्तमान स्थितीतलं ग्रहांची स्थिती काय आहे, तुमची जन्मता ग्रहांची स्थिती काय होती, तुमच्या विवाहाच्या वेळेस ग्रहांची स्थिती काय होती आणि त्यासोबतच वर्तमान स्थितीमध्ये तुम्हाला कोणती महादशा चालू आहे, कोणती अंतर्दशा चालू आहे, कोणती प्रत्यंतरदशा चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून, सार्वभौम विचार करून नंतर मग त्याच्यावर आपण एक प्रिडिक्शन देत असतो की तुम्ही कधी प्रयत्न केले पाहिजेत आणि कशा पद्धतीने ते प्रयत्न केले पाहिजेत.
डॉक्टर, शुक्राची स्थिती महत्त्वाची आहे का संतती प्राप्तीमध्ये?
नक्कीच.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर शुक्राचा अस्त असेल कुंडलीमध्ये, तो योग असेल तर संतती प्राप्तीत काही अडथळे येतात का?
एक पहिली गोष्ट, पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो तुझ्या की शुक्र हा उपभोगाचा कारक आहे आणि फिजिकल रिलेशनमध्ये स्पर्म शुक्रजंतू जे आहे त्याला फार महत्त्व आहे की संतान प्राप्तीसाठी, आणि त्यासाठी शुक्र तुमच्या पत्रिकेतला स्ट्रॉंग असणं फार गरजेचं असतं किंवा व्यवस्थित स्थितीमध्ये असणं फार गरजेचं असतं. की शुक्र जर तुमचा पापग्रहाने युक्त असेल, कुठे निचीचा असेल किंवा तू जसं आता म्हणलीस की अस्तंगत असेल.
असता, हां.
अस्तंगत म्हणजे काय की एक सूर्याच्या सानिध्यामध्ये जेव्हा सूर्य येतो, शुक्र येतो, त्याला आपण अस्तंगत सूर्य ग्रह म्हणतो.
शुक्र आहेत.
म्हणजे ते कोणताही ग्रह असो, सूर्याच्या सानिध्यात कोणताही ग्रह आला की तो अस्तामध्ये जातो. थोडक्यात काय असतं की आपण जर विचार केला की एक 200 पॉवरचा बल्ब लावलेला आहे, म्हणजे तो सूर्य आहे आणि त्याच्या बाजूला एक आपण झिरो लावलेला आहे की त्याचा उजेड फार कमी आहे.
खरं आहे.
पण एक असतं याच्यामध्ये की तो जरी 200 पॉवरच्या प्रकाशासमोर तो झिरो आपल्याला दिसत नाही, पण त्याचं अस्तित्व तिथं नक्की असतं.
हो, हो, खरंय.
हां, फक्त त्याची जी पॉवर आहे ती आपल्याला दिसत नाही, त्याचा तो प्रकाश आहे तो आपल्याला दिसत नाही, कारण तो मोठ्या वृक्षाच्या खाली छोटं वृक्ष कसं जसं दिसत नाही तसं मोठ्या प्रकाशासमोर लहान प्रकाशात तिथं दाबून जातो किंवा ते झाकोळला जातो.
झाकला जातो.
तर याचा अर्थ असा होत नाही की अस्तंगत शुक्र जर असेल तर तुम्हाला संततीच होणार नाही.
हं.
तर एक महत्त्वाचं असतं की मग जेव्हा वर्तमान स्थितीमध्ये शुक्र तुमचा चांगला येईल आणि तेव्हा तुम्हाला मग शुक्राची महादशा किंवा कोणत्याही महादशेमध्ये जेव्हा शुक्राची अंतर्दशा येत असतील तेव्हा तुम्ही काही उपाय असतात, काही पर्याय असतात, काही तोडगे असतात, तर ते जर केले तर शुक्राची स्थिती किंवा शुक्राचं बळ आपण वाढवू शकतो.
जन्मकुंडलीवरनं आपल्याला संतती योग भविष्यात आहेत की नाही याच्याबद्दल आपण काही ताळेबंद बांधू शकतो का?
नक्कीच असतं ना. कसं असतं की सुख ज्याला म्हणतो ना आपण, की महत्त्वाचं की सुख आपण मानतो कशामध्ये. सुरुवातीला आपल्याला वाटतं की शिक्षण आपलं चांगलं झालं पाहिजे, मनासारखं शिक्षण झालं तर ते एक सुखाचा आनंद मिळतो आपल्याला की आपण मनासारख्या क्षेत्रामध्ये आपण शिक्षण घेतो आणि आपल्याला त्यात आवड आहे. मग ते कशात असेल, खेळात असेल, संगीतामध्ये असेल, कलाक्षेत्र असेल किंवा एखाद्या IT क्षेत्रामध्ये असेल, सिव्हिल क्षेत्रामध्ये, कुठे जिथे आपल्याला आवड आहे तिथे आपण ते करू शकतो. ते पण आपण कुंडलीहून पाहू शकतो. तर नक्कीच की आपल्या पत्रिकेमध्ये विवाह सुख आणि विवाह सुखापरांत जे असतं सुख ते म्हणजे संतान सुख असतं.
हं, हं.
की ते संतान सुख जे आहे की ते आपल्याला कसं आहे, मिळणार आहे का नाही.
हं, हं.
मग बरेचदा असं असतं की संतान सुख असतं पण त्याच्यातूनही मनस्ताप असतो, बऱ्याच गोष्टी तिथे कॉम्प्लिकेटेड क्रिएट होत असतात.
हं, हं.
तर हे सगळे सुख आपल्या जन्म लग्न कुंडली जी आहे आणि वर्तमान स्थितीतले जे ग्रह आहेत त्याच्यावर आपण ते जाणून घेऊ शकतो. त्यासाठी जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेणं फार गरजेचं असतं. बरेचदा काय होतं की आपण बऱ्याच प्लॅनिंग करतो. खरं म्हणजे आपल्याला अधिकारच नाही कोणत्या गोष्टीचा प्लॅनिंग करण्याचा, कारण आपल्याला माहीत नाही की जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यामध्ये आपण अडकलेले माणसं आहेत, की आपण इथून बाहेर जर गेल्यावर आपण जिवंत राहील का नाही हे असं आपण नाही सांगू शकत. पण महत्त्वाचं गोष्ट असतं की योग कसे येणार आहेत, रस्ता कसा आहे आपल्या पुढच्या जीवनाचा, हे जाणून घेण्यासाठी हे ज्योतिषशास्त्र आपल्याला मार्गदर्शन करत असतं.
अच्छा.
आणि आपल्या जीवनामध्ये विवाह योग कधी आहे, नोकरी कधी लागणार आहे, तसंच संतान योग आपल्याला कधी आहे, कोणत्या काळामध्ये आहे, हे आपण आपल्या पत्रिकेतल्या स्थितीवरून जाणून घेऊ शकतो. आणि हे कसं जाणून घ्यायचं तर सुख आहे का नाही ते जन्मलग्न कुंडलीहून कळत असतं आपल्याला, की जन्मलग्न कुंडली ही जन्मताच बनलेली असते.
हं.
तुम्ही जन्माला जन्माला जी पत्रिका बनते त्याला आपण लग्न कुंडली म्हणतो किंवा जन्मांग पत्रिका म्हणतो, कुंडली म्हणतो.
होय. हं, हं.
पण हे जे योग येत असतात ना ते गोचरीमध्ये म्हणजे वर्तमान स्थितीमध्ये किंवा फ्युचरमध्ये जी ग्रहांची स्थिती निर्माण होणार असते की जी आपल्याला पंचांगामध्ये दिली असते, की आता आपल्याला वर्षभर आधीच कळतं की नाही की ग्रहण कधी आहे काय, तसंच कोणता ग्रह बदलणार हे आपल्याला माहीत असतं. त्याच्यानुसार ते ग्रह बदलल्यानंतर येणारी महादशा कोणती हे पण माहीत असतं, आपण ते गणितानं काढू शकतो आणि त्यानुसार आपल्याला कळतं की कोणता काळ तुमच्यासाठी ते उत्तम असणार आहे. मग हा काळ कोणता असतो तर जर तुमचा शुक्राची आंतरदशा तुम्हाला कोणत्या महादशेमध्ये येत असेल आणि तुमचा शुक्र सप्तमाशी संबंधित असेल किंवा पंचमाशी संबंधित असेल किंवा कुटुंबस्थानाशी चतुर्थ स्थानाशी संबंधित असेल तर तो जो काळ असतो आणि ती दोघांची पत्रिका पाहावी लागते आणि दोघांच्या पत्रिकेमध्ये तो योग काय आहे त्याच्यानुसार तसंच शुक्राचा चांगला एक काळ येत असेल तर त्यावेळेला संतान योग तुम्हाला होऊ शकतो किंवा मिळू शकतो.
हं, हं. अच्छा.
डॉक्टर, आता सगळीच दाम्पत्य जे किंवा नवविवाहित दाम्पत्य आहेत, हल्ली सगळी ही जनरेशन जी आहे ती सगळी प्लॅनिंगची जनरेशन आहे. ह्यांना प्रत्येक गोष्टीत प्लॅनिंग करायला आवडतं आणि बऱ्याच अंशी ते करायलाही हवं, कारण कुठल्याही गोष्टीचं नियोजन हे त्याचे परिणाम जे असतात, नियोजनाचे परिणाम हे उत्तमच असतात. पण संतती प्राप्तीचं प्लॅनिंग करणं याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक तर महत्त्वाची गोष्ट काय माहिती का नाही की पहिल्या काळामध्ये काय असायचं की वयाच्या 18व्या वर्षी मुलीचं, 21व्या वर्षी मुलाचं लग्न व्हायचं आणि लग्न झाल्यानंतर एक ते 2 वर्षामध्ये संतती व्हायची.
हं, हं,
म्हणजे जास्तीत जास्त हे मुलगी 20 वर्षाची होईपर्यंत आणि मुलगा 23 वर्षाचा होईपर्यंत त्यांना संतती व्हायची.
हं,
मग ती जी संतती झालेली आहे, म्हणजे कोणी असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तर ती झाल्यानंतर ती 16व्या वर्षी 10वीला जाते.
हं,
म्हणजे तोपर्यंत हे पण म्हणजे 23पासून पुढचे 16 वर्ष धरले आपण तर ते जवळपास 37, 36, 37, 38 वर्षाचे असताना किंवा 40मध्ये जाताना ते मुलगा हाताखाली येतो पुढे, किंवा 50मध्ये असताना तो पूर्ण हाताखाली यायचा, किंवा मुलगी असेल ते.
हं, हं,
आता कसं झालं की लग्नाचेच वय एवढे वाढलेले आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही प्लॅनिंग करताय, मग त्याच्यामध्ये मग गायनिक प्रॉब्लेम असतात किंवा संततीला वेळ लागतो.
हं, हं, हं,
मग त्याच्यामुळं काय होतं की मेडिकल जरी मेडिकल सायन्स फार पुढे गेला असेल तरी प्रत्येक गोष्ट मेडिकल नाही देऊ शकत, की तुमच्याकडे किती जरी औषध असलं तर तो अमरत्व नाही देऊ शकत तुम्हाला, किंवा कोणत्याही प्रश्नाचं सोल्युशन मेडिकलमध्ये औषध उपचार आहेत पण ती मिळेलच ह्याची गॅरंटी नाही. आता मी तुला जसं पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं की असे कित्येक दाम्पत्य माझ्याकडे आहेत की त्यांच्याकडे कशाची कमी नाही, पैशाची कमी नाही ना काही प्रॉब्लेम नाही, तरी पण त्यांना संतती योग होत नाही. तर किती मेडिकल खर्च करायला तयार आहेत, चांगल्या चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यायला तयार आहेत, पण तरी पण ते होत नाही. तर ते हा योग असणं फार गरजेचं असतं आणि जर विहिरीत असेल पाणी तर ते पोहऱ्यात येऊ शकतं. तर तसंच आपल्या जीवनामध्ये ते जो योग असेल तर तो नक्की येऊ शकतो.
हं,
त्यासाठी जर योग नसेल तर त्यासाठी पण काही उपाय असतात, काही देवी उपासना आहेत, काही मंत्र आहेत, काही यंत्र आहेत, काही तंत्र आहेत, तर याच्यानुसार आपण ते योग आणू शकतो. त्यामुळं माझं वाटतं की प्लॅनिंग करण्याच्या आधी तुम्ही जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेतला पाहिजे की खरंच आता आम्ही 4 वर्ष थांबतोय तर 4 वर्षानंतर आम्हाला योग आहेत का, किंवा आपण आता 4 वर्षात योग आहे तर आपण तुम्ही थांबताय आणि नंतर पुढे योगच नाही आणि तेव्हा तुम्ही प्रयत्न करताय, तर ती गोष्ट साध्य होऊ शकत नाही.
हं, हं, हं.
तर त्यासाठी जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन जर ते तुम्ही प्लॅनिंग केली तर नक्कीच प्रत्येकासाठी उत्तम असू शकतं.
नक्कीच आपण आणखी संतती योगाविषयी जाणून घेणार आहोत डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्याकडून. मात्र त्याआधी भाग्यविजयमध्ये एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. संतती योग आणि कुंडली याविषयी आपण चर्चा करतो. डॉक्टर विजय चाटोरीकर ज्योतिष आणि वास्तुतज्ञ आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, जर काही कारणामुळे संतती योगात बाधा येत असेल तर काय करायचं? म्हणजे थोडक्यात मी आता उपायांकडे येते.
नक्कीच. काय असतं माहिती का की बाधा नेमकी कशामुळे येते? कसं असतं की परफेक्ट ॲनालिसिस आणि परफेक्ट सोल्युशन हे फार महत्त्वाचं असतं. की जेव्हा एखाद्या जातकाची पत्रिका किंवा एखाद्या दाम्पत्याची पत्रिका माझ्यासमोर येते आणि ते मागच्या 2 वर्षापासून 3 वर्षापासून प्रयत्न करत असतात संततीसाठी, आणि आजकाल मेडिकल ट्रीटमेंट पण बऱ्यापैकी सगळेजण मनानंच घ्यायला चालू करतात.
हं, हं.
तर याच्यामध्ये बरेचदा कसं असतं की ग्रहांची स्थिती जी आहे आणि तुमच्या सप्तमाशी संबंधित ग्रहांची स्थिती काय आहे आणि शुक्र तुमच्या कोणत्या स्थानामध्ये बसलेला आहे दोघांच्या, की सहसा प्रॉब्लेम कोणामध्ये आहे, मुलीमध्ये आहे का मुलामध्ये आहे, की कोणते ग्रहांचे कोणाचे ग्रहमान कमी पडत आहेत तिथे, हे पाहणं फार गरजेचं असतं.
हं, हं.
आणि त्यानुसार मग त्या उपासना दिली जाते किंवा त्या मंत्र जे जे जसं एखादा डॉक्टर आपल्याला सांगतो ना की तुमच्या शरीरात अमुक अमुक व्हिटॅमिन कमी आहे, मग तुम्ही त्याचे टॅबलेट्स घ्या किंवा इंजेक्शन घ्या किंवा जे काही ट्रीटमेंट तो देतो, तसंच ॲस्ट्रॉलॉजरचं पण काम असतं की एखाद्या दाम्पत्यामध्ये आता बरेचदा माझ्याकडे मी असं पाहतो की स्त्रियांमध्ये फार कमी दोष असतात त्याच्यामध्ये, जास्त करून पुरुषांच्या स्पर्म्स कमी असतात, त्यांची काउंट कमी असतात, त्याच्यामुळं ते वाढत नाहीत.
हं, हं. हो, हो.
मग त्याच्यामध्ये बरेचदा असं असतं की स्त्रियांमध्ये पण असे काही प्रॉब्लेम असतात की त्याच्यामुळे मानसिकतेमध्ये सुद्धा त्यांचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा गायनिक प्रॉब्लेम असतात.
हं.
तर जेव्हा षष्टम स्थान हे तुमच्या आरोग्याचं स्थान असतं आणि आरोग्य स्थानामध्ये जर तुमचा शुक्र पापग्रहाने युक्त असेल तर अशा स्त्रियांना सहसा गायनिक प्रॉब्लेम जास्त निर्माण होतात.
अच्छा.
तर अशा वेळेस ते किंवा मंगळाचा संबंध तिथं आला असेल शुक्रासोबत, तर अशा स्त्रियांना त्या बाबतीतले प्रॉब्लेम भरपूर फेस करावे लागतात.
हं.
तर अशा वेळेला मग त्या ग्रहांच्या बाबतीतले जे काही उपासना असतात, मंत्र असतात, यंत्र असतात, ते आपण त्यांना सुचवत असतो. दुसरं एक कारण असू शकतं की संतती बाबतीमध्ये मी अशा बऱ्याच लोकांच्या पत्रिका पाहिल्यात की मेडिकली त्यांच्या टेस्ट केल्यानंतर दोघांमध्ये काही प्रॉब्लेम नसतो आणि पत्रिका जेव्हा पाहायला माझ्याकडे ते येतात दाम्पत्य, तेव्हा ते मला सांगतात की आम्ही पूर्ण टेस्ट केल्या दोघांचे, बघा काही मेडिकली टेस्टमध्ये काही निघालं नाही, तरी पण संततीसाठी वेळ लागतो किंवा ती संततीचा लाभ मिळत नाही.
हं. हं, हं. हं, हं.
तर अशा वेळी जेव्हा बारकाईनं त्यांच्या पत्रिकेचा अभ्यास केला जातो तेव्हा लक्षात येतं की त्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये पितृदोष असतो किंवा सहसा मुलांमध्ये जास्त हा असतो पितृदोष. तर पितृदोष हा एक दोष असा असतो की त्याच्यामुळे सुद्धा संततीमध्ये किंवा आपला जो कुळ असतं ते कुळाचा प्रचार होण्यासाठी किंवा प्रसार होण्यासाठी ते बाधाकारक असू शकतं आणि ते प्रसार योग्य होत नाही किंवा मग कुठेतरी त्या याच्यामध्ये एखादी कुंडली शापित असते.
हं, हं. अच्छा.
शापित असलं म्हणजे काय की त्यांना ते उपभोगण्याची जी काही गोष्टी असतात की संतान सुख उपभोगण्यामध्ये त्यांना त्याच्यामध्ये ते लाभ मिळत नाही. किंवा बरेचदा शनीची दृष्टी जर त्यांच्या पंचमावर असेल किंवा सप्तमावर असेल किंवा सहसा पंचमावर असेल किंवा पंचमामध्ये शुक्र असेल त्याच्यावर शनीची दृष्टी असेल तर अशा वेळेला सगळे रिपोर्ट चांगले असूनही त्यांच्या संतती बाबतीतलं जे काही सुख मिळायचं असतं ते त्यांना मिळत नाही. तर अशा वेळेला शनीचं जप हवन असतं शुक्राच्या बाबतीत शुक्राची ताकद वाढवण्यासाठी शुक्राचे काही उपाय असतात, ते शुक्राचे उपाय पण ते आपण चांगल्या प्रकारे जर केले, त्यांचे मंत्र यंत्र आणि जे काही अनुष्ठान असतात तर ते आपण सुचवत असतो. शिवाय त्याच्यासोबत रत्न पण अशी गोष्ट आहे की ते रत्नामुळे सुद्धा ते त्याचे जे काही लाभ मिळायला पाहिजे असतो आपल्याला, जे मिळत नसतो तर तो आपण ते उपभोगू शकतो किंवा ते घेऊ शकतो.
डॉक्टर, आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न मला विचारावासा वाटतं, तो म्हणजे काहींना संतती प्राप्ती होते, पण ती संतान जी आहे ती दोषयुक्त असते. आता ही किंवा आपण थोडक्यात असं म्हणूया की अतिशय सकारात्मक अर्थाने तुम्हाला स्वस्थ, सुदृढ आणि दीर्घायुषी संतती प्राप्त व्हावी यासाठी काय उपाय आहेत आपल्याकडे?
काय आहे की महत्त्वाचं आहे संतांची जी प्रोसिजर आहे ना, आपण जर बारकाईनं पाहिले की दोघांचं मिलन आहे आणि दोघांचं मिलन झाल्यानंतर कॅरी करणारी एक व्यक्ती आहे, तर ती आहे माता, त्याच्यामध्ये मातृत्व आहे.
हं, हं. हो. खरं आहे. हं.
स्त्रीमध्ये जी ताकद आहे ती कधीच पुरुषामध्ये असू शकत नाही, कारण ती जननी आहे, ती आपल्यातून दुसरं एक जन्म देत असते, त्यामुळे स्त्रीची ताकद फार महत्त्वाची असते.
हं, हं. हं.
तर अशा वेळेला सदृढ संतती होण्यासाठी स्त्रीची मानसिकता त्या काळातली पहिल्या आठवड्यापासून ते 9 महिने 9 दिवस होईपर्यंत तिची जी मानसिकता आहे ना ती जपणं फार गरजेचं असतं, ती स्ट्रॉंग असणं फार गरजेचं असतं.
हं, हं.
आणि शिवाय त्यासोबतच गर्भसंस्कार जे असतात ना, की जसे अभिमन्यूच्या आईनं केलं होतं, तिनं त्या काळामध्ये अभिमन्यूला चक्रव्यूहातलं ते ज्ञान गर्भामध्ये मिळालं.
हं.
तर असे जे काही असतात की त्यावेळेला सहसा निगेटिव्ह गोष्टी ऐकल्या नाही पाहिजेत. मी तर माझ्याकडे अशी गर्भधारणा झाल्यानंतर मी त्यांना सांगत असतो की ही उपासना करा, त्याच्यानं तुम्हाला गर्भधारणा होईल आणि झाल्यानंतर 1 महिन्याच्या आत मला येऊन भेटा. ते सांगण्यामागचं कारण काय असतं की पुढचे 9 महिने त्या स्त्रीनं कसं वागलं पाहिजे, तिनं मानसिकता कशी ठेवली पाहिजे, आजूबाजूचं वातावरण किती जरी खराब असेल, घरातलं वातावरण किती जरी वाईट असेल तरी तिनं स्वतःची मानसिकता किती पॉझिटिव्ह ठेवली पाहिजे.
हं, हं. हो, हो, हो.
त्यासाठी तिनं निगेटिव्ह बातम्या ऐकल्या नाही पाहिजेत, निगेटिव्ह सिरियल नाही पाहिले पाहिजेत.
हं.
जास्तीत जास्त करून शौर्याच्या जे काही आपल्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कारामध्ये काही ज्या पॉझिटिव्ह पराक्रमी पुरुषाच्या कथा आहेत, जसे की श्रीरामाची, श्रीकृष्णाची, छत्रपती शिवाजी महाराज, अशा ज्या कथा आहेत त्या कथा तिनं वाचल्या पाहिजेत किंवा त्याचा ऐकल्या पाहिजेत किंवा चांगले चांगले स्तोत्र, चांगले चांगले मंत्राचा जप केला पाहिजे. तसंच तुमचं सकाळचं पण एक पुस्तक आहे की गर्भसंस्कार नावाचं, ते पण अशा पण पुस्तकाचं, ते पण पुस्तक खूप छान आहे.
खरं आहे. श्रीगुरूंचं आहे ते पुस्तक, श्री गुरु बालाजी तांबे.
हां तर ते हां तर ते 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 त्याचंसुद्धा जर त्या स्त्रीनं अध्ययन केलं, वाचन केलं आणि त्याच्यानुसार जर काही पाळले व्रत, तर नक्कीच मला वाटते सदृढ संतती आपल्याला प्राप्त होऊ शकते.
नक्कीच. डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि कुंडलीत आपल्या संततीयोग कसे येऊ शकतात आणि नसतील तर काय उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले त्याची माहिती दिली, त्यासाठी खूप खूप आभार.
धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय, भाग्यविजयमध्ये इथेच थांबूया. नमस्कार.